अहो पाटील, मी काय म्हणतो, अहो समजा सृष्टीवर आपल्या राजांचं, थोरल्या धन्यांचं जे काय आवाज घुमतोय हे तुम्हाला ठाव आहे का?
बोल की मर्दा. वय, मी अभि ऐकलंय ती चित्रपट का काय येतंय म्हणे.
अहो चित्रपट?
वय, ते काय असतंय ते?
अहो आपल्या काळात रामायण, महाभारत याच्या कथा आपण आपल्या रयतेला कसं सांगायचं? आताच्या युगातलं हे माध्यम म्हणजे चित्रपट.
असं वय, मग बघायचं का?
माझ्या राजांची कीर्ती हाय लय मान, माझ्या राजांचा इतिहास बी लय मान. तर या सध्याच्या पिढीनं या इतिहासातून काय घेतलं बघावं म्हणतो.
चल की मग मर्दा.
चला चला.
तुमको बुखार नहीं आता युवराज?
हमें नहीं आता, पर हमारी वजह से औरों को बुखार जरूर आता है.
हे हिंदवी Swrajya व्हावे ही श्रींची इच्छा शंभू.
हमसे हाथ मिला लो, मराठों की तरफ आ जाओ, जिंदगी बदल जाएगी और धर्म भी बदलना नहीं पड़ेगा.
क्षत्रिय कुलावतंस महातेजस्वी महापराक्रमी बुद्धिनिष्ठ चारित्र संपन्न शूरवीर
ऐसे। जी शंभू.
शिवपुत्र धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
त्या पंढरपुराच्या विठ्ठलानं, तुळजाभवानीनं आणि शिवशंभू शंकरानं आज माझ्या राजाला फक्त एक संधी दिली असती तर त्या औरंगजेबाचं नामोनिशानच राहिलं नसतं. आज औरंगजेबाचा इतिहासच राहिला नसता.
अरे मर्दा, ते रडणं बंद कर आधी. आपल्याला शंभूराजांनी काय शिकवलंय? शिव विचार. अरे तुला काय वाटतं, शंभूराज त्या औरंगाच्या तावडीतून सुटलं नसतं वय? हं? आपल्या राजांना पुढच्या कित्येक पिढ्यांना सांगायचं होतं ते शिवविचार. असं कित्येक औरंग या स्वराज्यावर आक्रमण करतील, असं कित्येक गणोजी कनोजी हे फितूर बनतील, तरी बी तुम्ही आपल्या राजांचा शिवविचार आणि यो भगवा फडकत ठेवावा, हे आपल्या राजांचा विचार.
अव वैकी पैलवान, आज बी 350 वर्षानंतर माझ्या राजाच्या एका बहुरूप्याला बघून असं वाटलं की साक्षात शंभूराजा समोर अवतरलं. आताच्या या पिढीनं शंभूराजांना काय समजलं? अहो माझा शंभूराजा म्हणजे साक्षात शिवशंकराचा रूप आणि या शंभूराजाचा इतिहास म्हणजे युगायुगांना प्रेरणा देणारा इतिहास. आणि या इतिहासाच्या महासागरातून एक थेंब फक्त हा इतिहास, आणि हे इतिहास बघून डोळ्यात पाणी आलं बघ.
अरे गड्या, पण त्या नीच औरंग्यानं आपल्या राजांवर जो 40 दिवस अत्याचार केला तो बी इसरणं सोपं नव्हतं. आपल्या राजांचं राज अलंकार काढून त्यासनी लोखंडी काटेरी असं साखळदंड बांधलं होतं. आपलं राज घोड्यावर हत्तीच्या अंबारीतून फिरायचं, त्यासनी उंटाच्या पायाला बांधलं होतं. विदूषके झबले घातली होती, विदूषके टोप्या घातल्या होत्या. अरे का का सोसला यो अन्याय, का सोसल्या या पीडा? जसा मारुती रायाला शेंदूर फासावा तसा माझा राजा रक्तानं न्यायला होता. तरी पण त्या औरंग्यापुढं ना कधी झुकला, ना कधी नमला, ना कधी वाकला होता माझा राजा.
झुकणार तरी कसा, साक्षात शिवशंभूचा छावाच तो. अव याच औरंग्यापुढं त्या आग्र्याच्या भेटीत माझा हा राजा 9 वर्षाचा असताना त्या औरंगजेबानं त्यांना प्रश्न विचारला, हे संभा, तुमको डर नहीं लगता है हमसे? तेव्हा माझा राजा कडाडला आणि बोलला काय, हमें किसी से डर नहीं लगता, पर हम मराठों की वजह से बहुतों को डर लगता है. हीच गोष्ट माझ्या राजांनी तवा बी दाखवली आणि आता बी दाखवली की मरणाला झुकवणं आणि तुमच्यासारख्या गनिमांना झुकवणं आमच्या मराठ्यांच्या रक्तातच आहे. जेव्हा आपल्या राजाला साखळदंडाने बांधलं होतं तेव्हा कवी कलशांना राजा म्हणाले कसं, कवी सुचते का एखादी कविता? आणि तेव्हा कवी कलश म्हणाले काय, राजन तुम हो साचे, खूप लढे हो जंग, देख तुम्हारा तेज तखत तजता औरंग. राज तुमचं काय शौर्य, काय ते तेज आणि काय ते रूप, या रूपाला बघून तो औरंगजेबही झुकला आणि राजांचं हे रूप पाहून त्या औरंग्यालाही प्रश्न पडला की नक्की कैदेत आहे कोण?
वय की. अरे तो नीच औरंग अख्खा दख्खन जिंकायला आलेला, पण जिंकायचं तर दूरच, याच मातीमध्ये तडफडून तडफडून मेलाय. त्या औरंग्यानं आपल्या राजासनी छळ करून, अत्याचार करून मारलं, पण तो क्रोध, ती ज्वाला महाराजांनी या मातीमध्ये पेरली आणि या मातीतून हजारो शिवराय, हजारो शंभूराज जन्माला आलं. आजच्या या पिढीनं महाराजांनी फक्त डोक्यावर न ठेवता त्यांचं नाव मनावर कोरावं, त्यांचे विचार आत्मसात करावे आणि पेटून उठावं. बस, आजच्या पिढीने एवढंच लक्षात ठेवावं.
शंभूराज, आज कळालं का आहात तुम्ही स्वराज्याचं धाकलं धनी. आज एवढी वर्ष होऊन बी तुम्ही आहात सर्वांच्या मनी. आम्ही काय बोलणार तुमच्यावर, आमची वाचा फारच लहान. पण हा इतिहास सांगताना पडणार नाही कुठंच कमी, कारण तुम्ही आहातच तेवढे महान. आबासाहेब, आऊसाहेब यांचे शब्दोन शब्द तुम्ही अखेरच्या श्वासापर्यंत पाळले. आणि असे कित्येक मुघल, कित्येक औरंग या महाराष्ट्राच्या मातीतच जाळले. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज.